प्रेक्षकांनो, एकविसाव्या शतकातल्या या युगात आपण आपल्या घराच्या सुरक्षतेसाठी डिजिटल लॉक लावतो, सीसीटीव्ही कॅमेराज देखील लावतो, पण या कलयुगात पृथ्वी तलावर एक असे गाव आहे जिथे घराच्या मुख्य दारांना चौखट तर आहे पण दरवाजे नाही, खिडक्या नाही. आश्चर्य म्हणजे येथील बँकांना, दुकानांना देखील दरवाजे आणि ताले नाही. यांच्या सुरक्षतेसाठी आहे तर ईश्वररूपी एक शक्ती. चला तर मग जाणून घेऊया यामागील संपूर्ण गोष्ट. महाराष्ट्र राज्यामध्ये असलेले शनी शिंगणापूर हे गाव जगातील पहिले गाव आहे जेथे घरांना ना दरवाजे आहेत ना कोणी कुलूप लावत आहेत. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे आजपर्यंत येथे कोणत्याही प्रकारची चोरी झाली नाही. इथल्या बँकांनाही दाराला कुलूप नाही. असे म्हटले जाते की येथे कोणीही चोरी करण्याचे धाडस करू शकत नाही आणि जरी कोणी असे करण्याचे प्रयत्न केले तर शनिदेव स्वतः त्याला शिक्षा देतात. काय तुम्हाला माहिती आहे शनी शिंगणापूरमध्ये शनिदेवाची स्थापना कशी झाली? नाही ना? चला तर मग जाणून घेऊया. एके दिवशी गावातील लोक गुरे चरायला गेले असता त्यांना एक मोठा काळा दगड दिसला. गावकऱ्यांनी दगडाला काठीने स्पर्श केल्यावर त्याच्या स्पर्शामुळे दगडातून रक्त वाहू लागले आणि त्यात मोठे छिद्रही पडले. दगडातून रक्त येत असल्याचे पाहून ग्रामस्थ घाबरले आणि त्यांनी आपले गुरे तेथेच सोडून पळ काढला. गावात पोहोचल्यानंतर त्यांनी संपूर्ण घटना सांगितली. तेव्हा हा चमत्कार पाहण्यासाठी गावकऱ्यांची मोठी गर्दी झाली होती. असे म्हणतात की त्याच रात्री शनिदेवाने एका व्यक्तीला स्वप्नात दर्शन दिले आणि सांगितले की मी तुझ्या गावात प्रकट झालेलो आहो, माझी गावात स्थापना करा. दुसऱ्या दिवशी त्या व्यक्तीने गावकऱ्यांना हा प्रकार सांगितल्यावर ते बैलगाडी घेऊन मूर्ती घेण्यासाठी गेले. सर्वांनी मिळून जड मूर्ती बैलगाडीवर ठेवण्याचा प्रयत्न केला पण मूर्ती हलली नाही. प्रयत्न निष्फळ झाल्यावर ते सर्व गावाकडे परतले. दुसऱ्या दिवशी रात्री शनिदेव पुन्हा त्याच व्यक्तीला दर्शन देऊन म्हणाले की जे सख्खे मामा भाचे आहेत तेच मला उचलून घेऊन येतील तरच मी गावी येईन. दुसऱ्या दिवशीही तसाच पुढाकार घेण्यात आला. स्वप्न सत्यात उतरले. मूर्ती गावात सहज आणून बसविण्यात आली. शिंगणापूरमध्ये स्थापित शनिदेवाच्या मूर्तीवर आजही छत नाही. शनिदेवाची मूर्ती खुल्या आकाशाखाली आहे. भगवान शनिदेव कोणाचेही वर्चस्व स्वीकारत नाही. आज ज्या ठिकाणी शनिदेवाचे व्यासपीठ आहे त्याच्या उत्तर दिशेला कडुलिंबाचे मोठे झाड आहे. त्याची कुठलीही फांदी मोठी होऊन शनिदेवावर सावली पडण्याचा प्रयत्न केला तरी तो आपोआप तुटून पडते असे म्हणतात. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी ऐकण्यासाठी कारा न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.